नमस्कार मित्रांनो, नमस्कार. यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, मी आहे आता पावसामध्ये आणि तुम्हाला ह्या साईडला दिसत आहे आभाळ आलं आहे मित्रांनो, आणि सूर्य तर गायबच आहे मित्रांनो. दुपारच्या मला वाटतं 12 वाजल्यापासून सूर्य गायब आहे. आणि मित्रांनो, चक्क दुपारपासून थोडा थोडा पाऊस, म्हणजे थोडा नाही तर जास्तच म्हणू आपण, पाऊस येत आहे मित्रांनो आपल्या शेतामध्ये, रानामध्ये किंवा आपल्या भागामध्ये. काल पाऊस एवढा झाला भारी, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, पण थोडंसं कालच्या ब्लॉगमध्ये पाऊस दाखवता आला नाही, का तर पाऊस लांब होता ना, आम्ही 2 किलोमीटर मागं थांबलेलो होतो, तरी पण थोडा थोडा येत होता. आणि आज बी पाऊस झालेला आहे मित्रांनो, खतरनाक आणि धासो पाऊस झालेला आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर ही दिसत आहे शेतामध्ये पाणी, दिसत आहे का शेतामध्ये पाणी? सगळीकडे पाणी झालेलं आहे मित्रांनो. आणि मी आता चाललेलो आहे वैरणीकडे. चला दाखवतो तुम्हाला शेतामध्ये पाऊस किती झाला आहे, कसं झाला आहे, काय झालं आहे. चला तर जाऊया मित्रांनो, या. हे दिसत असेल मित्रांनो, पावसाने सगळा कहर केलेला आहे. आणि चक्क आता मी पायात चप्पल वगैरे नाही मित्रांनो, बिना चिपलीचा चिखलामध्ये हवा नाचत चाललेला आहे, दिसत आहे तुम्हाला, नाचत चाललेला आहे आता. हां, आता पावसात असं चिखलातच जायचं आहे बघा मित्रांनो आपल्याला वैरण आणायला. तर चला तर मग ही सगळीकडे तळ झालेलं आहे बघा, हे पाणी सगळं पाणी वगैरे दिसत असेल तुम्हाला, पाणी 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 सगळं पाणी. चला तर मग पाऊस आमच्या इकडं चांगला झालेला आहे, चांगल्या प्रतीचा पाऊस झालेला आहे, एकदम व्यवस्थित वल वगैरे रानात सगळा चिखल वगैरे सगळ्या गोष्टी. चला दाखवतो कसं झालंय हिरवळ शेत आपलं ते दिसत आहे तुम्हाला. साऱ्यांमधनं पाणी भरलेलं आहे, शेतांमधनं पाणी भरलेलं आहे आणि रस्त्याने पाणी साठत गेलेलं आहे असं. चला तर मग मित्रांनो, मी चालत आहे पाण्यातून, मी तुम्हाला दिसत आहे पाणी. आणि मित्रांनो, कसं वाटतंय पाण्यातून जायला पावसाळ्या दिवसात मित्रांनो असाच विषय असतो, मजा येते पाण्यातून, की पाण्यात दाबत नाही बाहेरपर्यंत आणि जायचं. आणि ही शेत दिसलं तुम्हाला, आता ही शेत हे टाकली मिरची मित्रांनो आमच्या बाजूवाल्यांनी, 4 गुंठ मिरची ही दिसत असतं तुम्हाला इथपर्यंत, 4 गुंठ मिरची. ह्याला काय पाणी वगैरे दिलेलं नाही, पण लय खतरनाक आणि एकदम वलावा जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला जर नीट पाहायचं असेल तर दाखवतो, हे दिसत असेल तुम्हाला, एकदम जबरदस्त माती आणि फडफडीत झालेली आहे माती, दिसत आहे का तुम्हाला? ओके, आता आपण ह्याच्यात थोडंसं 2 पाय टाकून बघणार आहोत कसं ओढतं ते मित्रांनो. तर मी हे 2 पाय टाकलेले आहेत मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि आता दाखवतो वन कसं उमाटले त्याचे. हे झालेले आहे ओले हो काय, अशी चिखल झालेलं आहे एकदम खतरनाक आणि फडफडीत. चला तर आपण पुढे जाऊया.
आणि ह्या दिवसात मित्रांनो वैरणी वगैरे पडतात, कोंड्या असू द्या, कडवाळ असू द्या, जनावराचा चारा असू द्या, काही पण असू, पिकं डायरेक्ट झोपतात मित्रांनो. काय होतं म्हणजे वारा आणि पाऊस ही दोन्हीचं कॉम्बिनेशन होतं आणि पिकं डायरेक्ट झोपतात, खराब होते ती पिकं डायरेक्ट. आणि पडलेलं एकदा पीक पडलं कुठलंही का ते नासतं, नासतं म्हणजे ती खराब होतं, ते डायरेक्ट काढून फेकून द्यायचं चगळात घाणीत. चला आपण पुढे जाऊया, पुढे लागणार आहे पाणी आपल्याला. वय दिसत आहे शेतामध्ये चिखल झालेला आहे पूर्ण मित्रांनो, नाही का? त्याच्यातून मी नाचत चाललेलो आहे. हे तर असं आहे मित्रांनो पाण्याचा कल्ला. आणि ही पण पाणी पाहू शकता, ह्याच्यातून पण मी चाललेलो आहे. कसा आवाज येतोय मित्रांनो. चला आणि मित्रांनो तुम्हाला एक गंमत दाखवतो. गोगलगाय, कसली गोगलगाय असते मित्रांनो पाहू शकता तुम्ही. हे असते गोगलगाय आणि तिचं अख्खं जग किंवा तिची पृथ्वी ती पाठीवरती घेऊन चालत असते मित्रांनो. ती एक तिचं जगच असतं थोडक्यात, असंच म्हणूया आपण. तिचं घर किंवा तिचं जग पाठीवरती घेऊन चाललेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता पाणी आलंय तिला आडवं चालत चाललेलं आहे. कशी दिसत आहे गोगलगाय मित्रांनो. या साईडनं बघा पाठीमागणं कसा शेप आहे तिचा. पृथ्वीवरचं ओझं घेऊन चाललेली आहे ती गोगलगाई. पाठीवरती तिचा शंख असतो मित्रांनो, तिला आपण टच केला का ते आतमध्ये सगळं अंग ओढून घेत असते तिचं. आणि पुढं शिंगावाणी आहे ती, तिला डोळं नसतात पण ती शिंगच ती टच करून चालते. ती शिंगाने एक ती ही घेते म्हणजे. ओके मित्रांनो, दिसत आहे गोगलगाय. चला तर मग आपण जाऊया मित्रांनो, आता आपल्याला पुढं जायचं आहे. चला निघूयात पुढे आता आपण. मित्रांनो केवढे पाय झालेले आहेत माझे. याहू याहू या. शेतामध्ये खूप पाणी पाणी झालंय मित्रांनो. पाणी इथं पण पाणी पाणी साठलं. याहू.
चला मित्रांनो, आपण आलेलो आहे इथं. कुठं आलेलो आहे आपण पाहू शकता तुम्ही. तर आपण आलेलो आहे इथं वरतं आणि इथं पण पाणी साठलेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे ते होंडीपाशी. मित्रांनो, आपली बाजूवाल्याची होंडी कशी पडली पाहू शकता तुम्ही. या साईडला पण पाण्याचं खळगं साठलेलं आहे. खूप पाणी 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 आणि हिरवळ एकदम जबरदस्त लुक आणि नजारा मित्रांनो. पावसाळ्या दिवसात हिरवीगार शेत असतात, त्यामुळे पाहायला मिळतात. आणि खाली पाहिलं तर ही अशी हिरवीगार गवतं वगैरे तुम्हाला दिसत असतील. एकदम जबरदस्त हिरवीगार गवत असतात मित्रांनो. हे टिटव्या ओरडत आहे, ही वरची हवा आवाज देते टिटू टिव टिव करत. पक्षी आहे एक टिटवी म्हणून. आणि मित्रांनो, आजचा आभाळ जर तुम्हाला पाहिलं तर हे काही दुपारपासून सूर्य दिसलेला नाही आणि आभाळ असं जाम आहे, दिसत आहे तुम्हाला. आभाळ जाम झालेला आहे ढगांनी, काळे काळे ढग दिसत आहे तुम्हाला. तर सगळीकडे असं आभाळ जाम झालेला आहे. पावसाचा वातावरण खूप आहे आता, पावसाळ्यात दिवस चालू झालेले आहेत. तर सगळं ओव्हरऑल ढग आणि सूर्य वगैरे दिसत नाही आज. चला आपण पुढे जाऊया. टिटवे पक्षी आहे. आणि मित्रांनो, आपण आलेलो आहे आता ह्या वैरणीपाशी, जनावराचा चारा होंडी किंवा कडवळ म्हणून आपण इथं तरी दिसत आहे तुम्हाला पावसामुळं याचं नुकसान कसं होत आहे शेतकऱ्याचं. पाऊस आला, वारा आलं तर मित्रांनो एवढं नुकसान सोसावं लागतं शेतकऱ्याला. आणि तुमच्या समोर दिसत आहे कालच्या पावसामध्ये हा पडलेली आहे होंडी. आणि ही दिसत आहे तुम्हाला मित्रांनो होंडी, आणि कशी पडली पाहू शकता तुम्ही. पूर्ण अशी झोपली मित्रांनो. आता ही होंडी खराब होणार, नासणार पाण्यामुळं, पाऊस असं चालू राहणार आणि नासणार, खराब होणार. दिसत आहे तुम्हाला ही पडलेली होंडी, जमीन लेवल झाली अशी. आता ही नासली, खराब होती, मग सगळं काढून फेकून द्या. शेतकऱ्याचं नुकसान असं होतं पावसाळ्याचं, वादळ, वारा, काबळ, पाऊस, तर हे असे नुकसान सोसावं लागतात शेतकऱ्यांना. हे दिसत आहे तुम्हाला. ही वाय जरा थोडी आहे व्यवस्थित, पण तरी पडलेली आहे. दिसत असेल तुम्हाला याच ठिकाणी इथं. हे असं धडाधड खाली पडत राहते, काय राहत नाही याच्यात. तर मित्रांनो, ही आहे शेतकऱ्याची कथा आणि व्यथा आणि मी एक शेतकरी मित्रांनो. चला, नुकसान, चला असो, निघूयात आपण आता. आपण आलेलो होतो वैरणीला, चला वैरण दाखवतो. आपण आलेलो होतो वैरणीला, वैरण घेतली. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटत पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला भेटूयात पुढच्या व्लॉग.